आज गणेश चतुर्थी आहे आणि राज्यभरात गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळतीये. प्रशासनही तितकंच सज्ज झालेलं आहे आणि मुख्यमंत्री EknathShinde यांनी आवाहन केलंय, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा असं मुख्यमंत्री EknathShinde म्हणाले. तर श्री गणेश समाधानाचे पर्व घेऊन येवो, अखंड कृपाछत्र महाराष्ट्रावर राहो असं मुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री EknathShinde यांनी आवाहन केलेलं आहे, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं शिंदेंनी आवाहन केलं आहे. तर आज गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. त्याचबरोबर आज घरोघरी सार्वजनिक मंडळांमध्ये गणपती विराजमान होत आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री EknathShinde यांनी गणेश भक्तांना, नागरिकांना याच पार्श्वभूमीवर आवाहन केलेलं आहे. श्री गणरायाचे आगमन हे एक नवी ऊर्जा, प्रेरणा आणि उत्साह निर्माण करणारं आहे. यातून मंगलमय आणि पवित्र वातावरण तयार होतं. गणरायाचे आगमन विकास चक्राला गती देणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, कामगार बांधवांसाठी आनंदाचे, आरोग्यदायी, समृद्धीचे आणि समाधानाचे पर्व घेऊन येवो. श्री गणेशांचे अखंड कृपाछत्र महाराष्ट्रावर राहो अशी मनोकामना मुख्यमंत्री EknathShinde यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर त्यांनी नागरिकांना आणि गणेश भक्तांना आवाहन सुद्धा केलंय. हा उत्सव पर्यावरणपूरक साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.